धन्यवाद मोदीजींच्या नावाखाली मुस्लिम महिलांचा अपमान करणाऱ्या व्यक्तींवर कारवाईची मागणी. जिल्हाधिकारी यांना मुस्लिम बांधव व AIMIMच्या वतीने निवेदन. धन्यवाद मोदीजी म्हणत काल दिनांक 6 मार्च रोजी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत असंख्य मुस्लिम महिलांनी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना धन्यवाद पत्र पाठवले. ज्या महिलांनी हे पत्र जिल्हाधिकारी यांना सुपूर्द केले, त्या महिलांना या पत्राबाबत कुठलीच माहिती नव्हती. तसेच त्यांना आमिष देऊन या जिल्हाधिकारी कार्यालयात बोलवण्यात आले असल्याचा आरोप AIMIMचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर मोबिन खान व मुस्लिम बांधवांनी केला असून या नावाखाली मुस्लिम महिलांचा अपमान करणाऱ्या व्यक्तींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. दिनांक 6 मार्च रोजी भाजपा आमदार श्वेता महाले व भाजपाचे पदाधिकाऱ्यांनी मुस्लिम महिलांना जिल्हाधिकारी कार्यालय येथे बोलावून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुस्लिम महिलांवर अत्याचार व अन्यायकारक असणाऱ्या 3 तलाक कायद्यात हस्तक्षेप करून त्यावर कायद्याने बंदी घातली. यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे धन्यवाद मानणारे पत्र जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मोदीजींना पाठवले. तसेच कामगार सुरक्षा संच, संसार किट, कामगार विभागामार्फत मिळणाऱ्या विविध योजना, धान्याचे किट दिले जाणार असल्याचे सांगून या महिलांना असे सांगून बोलावण्यात आले असल्याचा आरोप करत AIMIMच्या वतीने व मुस्लिम बांधवांच्या वतीने या महिलांचा अपमान करणाऱ्या व्यक्तींवर कारवाई करण्यात यावी व हे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत पाठवण्यात आलेले धन्यवाद पंतप्रधान नरेंद्र मोदीजी पत्र थांबवण्यात यावे अशी मागणीसुद्धा करण्यात आली आहे. दिलेल्या निवेदनावर AIMIMचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर मोबिन खान, मोहम्मद शिफात, आकिल अहमद यांच्यासह मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज हम यहाँ जैनब बी है ना, जैनब बी के घर पे आए हैं. आने का कारण क्या है? कल शुक्रिया मोदी जी बोल के श्वेता महाले MLA collector office में आते हैं. कुछ मुस्लिम लेडीज़ को गुमराह किया जाता है और बुलाया जाता है कि आपको बर्तन किट मिलेंगी, आपको ये मिलेगा, आपको राशन मिलेगा और वहाँ जाके उनका माइंड डिवर्ट किया जाता है और कुछ अलग ही भाषण लिया जाता है. हम MIM इसके निषेध करते हैं, निंदा करते हैं. ये जो गरीब लोग हैं, इनको झूठा और धोखे से ले जाया जाता है, गलत चीज़ें बोली जाती है. इनके साथ क्या धोखा होता है, मैं आपको नहीं बोलना चाहूँगा. आप आपकी इनकी ज़बानी सुनिए, ये किस तरह से गए थे वहाँ पे.
एक एक.
हमारे बर्तन किट का बोल के लेके गए थे मजदूर पेटे का, वो वजह से हम गए.
और हमको बोले कि बिगर हमको तुमको राशन देंगे, इसके वास्ते गए थे. बोलो जाने भाभी.
मैं नहीं बोलती हूँ.
हाँ, तो कुछ दो बात बोलो.
बर्तन का बोल के ले गए थे, दूसरा कुछ भी हाँ, बस
हाँ, बस बस, जो सही है वही बात
जो सही है वही उतना ही बोल.
उतना ही बोले थे अपने को.
कल 6 तारीख को प्रधानमंत्री साहब को बुल्ढाना जिला अधिकारी के जरिए एक लेटर भेजा गया, जिसमें बीजेपी एमएलए श्वेता माल्या जी इसका नेतृत्व कर रहे थे. इन्होंने बीजेपी कार्यकर्ताओं के साथ कई मुस्लिम लेडीज़ को यहाँ बुलाए. मुस्लिम लेडीज़ को किस तरह बुलाया गया? एक धोखे के जरिए बुलाया गया. मुस्लिम लेडीज़ को बोला गया आपको राशन फुकट में दिया जाएगा, आपको बर्तन फुकट में दिए जाएंगे, आपको मशीनें फुकट में दी जाएगी. ऐसे लालच दे के यहाँ बुलाया गया और उनसे बाइट ली गई कि हम 3 तलाक के फेवर में है, हम इसमें है, मोदी जी के काम बढ़िया है, जो कि गलत चीज़ है. हम श्वेता माल्या जी से एक जिम्मेदार व्यक्ति होने के नाते ये विश्वास नहीं कर सकते थे कि इतना घटिया काम कर सकते हैं. हम आज यहाँ जो आए हैं, हम हमारे बुल्ढाना ज़िला एमआईएम और तमाम बुल्ढाना के मुसलमानों की तरफ से इस पर निषेध करते हैं. और हमने ये जो लेटर दिया है तो हम मांग करते हैं कि जो निवेदन देने वाले थे श्वेता माल्या जी और इनके कई बीजेपी लीडर्स, तो इनके खिलाफ तत्काल कार्रवाई होना चाहिए और जो लेटर मोदी जी को भेजा गया ऐसे झूठे लेटर को रिजेक्ट कर देना चाहिए.
हम आज लोग यहाँ पर जो नौजवान मुस्लिम की तरफ से यहाँ पर निवेदन देने के लिए आए थे कि हमारी मुस्लिम महिला को वहाँ पर से झूठ बोलकर बुलाया जा रहा है और यहाँ पर आके उनसे कुछ दूसरा अलग करवाया जा रहा है. मोदी जी धन्यवाद, मोदी जी का शुक्रिया बुलाया जा रहा है. वहाँ से बोल के ये लाया जा रहा है कि तुम्हारे को अनाज मिलेगा, तुम्हारे को बर्तन मिलेंगे, किट मिलेंगी, और यहाँ पर बुलाकर उनसे ये दूसरे बातें बोले जा रहे हैं और यही वीडियो वायरल करके मोदी जी तक पहुँचाया जा रहा है. उनको ये झूठे आश्वासन दे के यहाँ पर बुलाकर मोदी जी का ऐसा ये क्यों काय के लिए करना चाह रहे हैं? ये हमारे जो लीडर लोग हैं इनको भी समझना चाहिए कि ऐसा मत करो करके.
स्टार्ट.
धन्यवाद मोदीजी. हे उपक्रम भाजप काही नेत्यांनी काल बुलढाणा जिल्हाधिकारीमार्फत मोदीजींना इथून पत्र पाठवलेलं आहे. आम्ही त्याचा निषेध करतो. काही मुस्लिम महिलांना आमिषाचे बळी घालून जे येथील कार्यकर्ता भाजपचे त्यांनी इथे आणले होते. खरोखरच ही गोष्ट फार वेगळीच आहे, कारण त्यांना आमिष दाखवून का काही बर्तन, काही विना थमचे आम्ही राशन किट देऊ असं आमिषाचे बळी मुस्लिम महिलांना इथे तिथे सांगून इथे आणले होते. खरोखरच जर मोदीजींचे आभार व्यक्त करायचे जे ज्यांनी जे स्पष्ट केलं होतं की मी 15-15 लाख तुमच्या अकाउंटमध्ये टाकतो, हे जे गोष्टी अगोदर ज्यांनी सांगितले होते त्या गोष्टीवर त्यांनी विश्वास दाखवावा, नंतरच सर्व जनतेला त्यांचा विश्वास येईल. परंतु आम्ही हे जे घटना घडलेली आहे 7 तारखेला, इथे इतका MLA, चिखलीचे MLA Shweta मालेजी जर इतके मोठे आमदार आहे, त्यांना सर्व बाबी माहीत आहे, असं आमच्या मुस्लिम महिलांना इथे आणून आमिषाचे बळी घालून जर इथे हे कार्यक्रम करतील तर हे आमच्या पार्टीतर्फे मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन आणि बुलढाणावासी आमचे जे सोबत इथे आलेले आहे, तर आम्ही आमच्या पार्टीतर्फे आणि आमचे जे समाज आहे त्यांच्यातर्फे आम्ही ह्या गोष्टीचा निषेध करतो.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.